जे काय करतो ती माझ्यामुळे होतं, मी जे काय करतो ती मी करतो म्हणून होतो, मी जे काय करतो ती फक्त मी आहे म्हणून होतो, मी आहे म्हणून सप्ताह होतो, मी आहे म्हणून हे माझं चालतं, असा जो आपला भ्रम आहे. कारण का आजा होता त्यावेळेस आजाने काय केलं, पुढं नातवाने केलं, पुढं काय पण तू पण करणार आहे. आपण असलो तरी सप्ताह होणार आहे, आपण नव्हतो तरी सप्ताह होत होता आणि आपण गेलो तरी सप्ताह होणार आहे. म्हणून तो पेरायचं म्हणलं, उगवायचं म्हणलं तर उगवणार आहे का? नाही. म्हणून मी माझी हीच काय, मी आणि माझा जोपर्यंत आपण विसरणार नाही तोपर्यंत परमार्थाला सुरुवात होणार नाही. कारण का मला म्हणले 7 दिवस थांबा, मला म्हणले 7 दिवस थांबा, तर मी कीर्तन करून किती बी पोपटासारखा जरी बोललो तरी मी काय थांबू शकत नाही.
कमी कर ना.
कारण का माझ्या मागे काय लावले? संसाराचा गाडा. तसं मी जोपर्यंत आपण मुक्तीच्या, मोक्षाच्या आणि संपदेच्या कितीही गोष्टी केल्या, संतांनी सांगून दिलेल्या ह्या राजमार्गावर जर आपण नाही चलत तर आपली आणखी सुरुवात पण झालेली नाही. कारण का आपण संसारिक माणसं आहे, पण ते सुरुवात कशी करून घेणार आहे? संतांची कृपा झाल्यावर काय होईल? आपली ही इमारत काय होईल? फळाला येईल आणि ती फळाला आलेली इमारत काय होईल? गोड अशी फळ देईल. पण ती कधी? संत कृपा
संत कृपा झाली, संत कृपा झाली,
संत कृपा झाली.
इमारत फळाली, इमारत फळाली, इमारत फळाली, इमारत फळाली. ज्ञानदेवे रचिला पाया, ज्ञानदेवे रचिला पाया.
ती येते का? हं? त्याला काय पाहिजे?
संतांची कृपा झाली म्हणून काय झालं? ही 12 वर्षाची तपपूर्ती होऊन
देते देते देते.
सुरुवात झाली. संत कृपा झाली.
दे दे
ही फक्त काय आहे? देवाची कृपा झाली तर काय देईल तुम्हाला? रात्री महाराजांनी सांगितलं, धन संपदा भेटेल, पण संतांची जर कृपा झाली तर काय होईल? तुम्हाला धन संपदा तर भेटेलच भेटेल, नारायणाची भेट होईल, सरस्वतीची भेट होईल, आणि काय होईल? विद्येची सुद्धा भेट घालून देतील. पण कधी? संत कृपा झाली आणि इमारत फळाली. कारण का? देवाची जर तुम्ही भेट घ्यायला गेला तर देव काय देईल? धन संपदा देईल, पण तुम्हाला जे समाधान आहे, सुख आहे, शांती आहे, या सगळ्याच्या
सकल संतांमधी एक स्वामी
एक
माझा. संतांमधी
सकल संतांमध्ये राजा स्वामी एकनाथ माझा. त्याला काय म्हणतात? शांती ब्रह्म एकनाथ महाराज.
तर धरायचं.
फार सुंदर असा काय घेतला? अभंग घेतला आणि नामाचं महत्व सांगून महाराजांनी काय केलं? नामयज्ञाला काय केली? सुरुवात केली.
काय देतो?
आता हा नामयज्ञ सुरुवात केला, काय सांगितलं?
11:30ला. 11:30ला.
देवाची भेट घातली तर काय होईल? तुम्हाला धन संपदा भेटेल, पण समाधान आणि सगळं ऐश्वर जर प्राप्त करायचं असेल तर त्या चाव्या कुणाकडे? संताकडे. म्हणून प्रभू रामचंद्राला सुद्धा ऋषीच्या सांगण्यावर, संतांच्या सांगण्यावर काय करावं लागलं? कार्य करावं लागलं. त्यांनी अगोदर संतांनी काय केलं? वाल्मिक ऋषींनी ते लिहून ठेवलं आणि जसं लिहिलं तसं देवाला कार्य करावं लागलं. म्हणून आपलं सुद्धा आपल्याला वाटतंय आपण जे करतोय, करणे ते हेची करा, नरका घोरा का जाता, दया मध्ये नारायण शुद्ध पुण्य ते.
कसं आहे? 11:30.
काय करायचंय? मुख्य मनुष्याच्या जन्माला आल्याच्या नंतर विषय काय आहे? काय आहे? मुंबईला जाणं, कंपनीत काम करणं, तिथे गेल्याच्या नंतर पैसा कमवणं आणि पैसा कमवून आल्याच्या नंतर धनसंपत्तीची वाटणी करण्यासाठी पोरामध्ये भांडण लावणं, हे करणं मुख्य विषय आहे का? मुख्य विषय जीवनाचा काय? आत्मोन्नती कशात होणार? का लय मोठी बागायत जमीन केली, 5-50 लाख रुपये वर्षाला इन्कम कमवलं आणि सगळं हे कमवल्याच्या नंतर पोरामध्ये भांडणं लावून दिली, ही धनसंपत्ती मिळून आपल्याला काय होणार नाही? सुख समाधान लाभणार नाही. तर आपल्याला सुख समाधान जर कशात आपल्याला जर पाहिजे असेल तर ते काय आहे? संतांनी, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी जे मार्ग लावून दिला, जे तुकाराम महाराजांनी मार्ग लावून दिला, जे नामदेव महाराजांनी मार्ग लावून दिला, जे निवृत्ती महाराजांनी मार्ग लावून दिला, आणि त्या मार्गावरती ज्ञानेश्वर माऊली काय करतात? जगाचं काय करतात? जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती. म्हणून हे ज्ञान घेण्यासाठी बाहेरच्या पाश्चात्य देशातून महाराज काय होतो, आपल्या इकडं त्या ओळीवरती PhD करण्यासाठी लोक काय करतात? येतात. पण आपली ज्ञानेश्वरी कुठं पडली महाराज? आपली कपाटाच्या खाली, डोळी खाली.
मग ती ज्ञानेश्वरीच्या ओव्या ज्ञानेश्वरी वाटली. मग ज्ञानेश्वरी हा आपला नाम यज्ञ करण्याचा मुख्य विषय आहे. कारण का जोपर्यंत आपण सद्गुरू करणार नाही, मी सांगतो दरवेळेस, मी सांगतो म्हणून आमच्या फायद्यासाठी येऊ नका, मी सांगतो म्हणून ह्या भजनांच्या फायद्यासाठी येऊ नका. ह्याच्यामध्ये फायदा कोणाचा आहे? आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
आपण करा सोडवण, आपण करा सोडवण.
पण ही सोडवण करण्यासाठी रामकृष्ण रामी हे दोन्ही साधे. कारण का हे काय आहे? पूर्ण अवतार आहे. पूर्ण देवामध्ये काय आहे? राम आणि कृष्ण. आणि तिसरा अवतार कलियुगातला कुठला? हा पांडुरंग परमात्मा असा अवतार. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळी तातडी तो लगेच आहे, तात्काळ आहे. कधी आहे? मुखी राम आणि हाती मोक्ष, ऐसी भोवतांची. मग तो कधी आहे? पंढरपूरला गेल्यावर आहे का? पंढरपूरला गेल्यावर आहे का? तुमचा जो आत्माराम आहे, कधी आहे? हा आत्माराम राम कधी आहे? राम तो कालचा सहस्रपुत्र अनंत जन्मीचा आत्माराम, अनंत जन्मीचा आत्माराम आहे. तो कुठे ठेवलाय? आपल्या हृदयामध्ये आहे. तो कुठे आहे? आपल्या हृदयामध्ये. ते भाग्य उजळण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? संतांनी जी काय मार्ग दाखवून दिलाय, उजळले भाग्य.
उजळले अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली.
उजळले भाग्य, अवघी चिंता वारली. एखाद्याची जर मेली तर परत येईल का? वारली तर आणि गेली तर येण्याची शक्यता आहे. पण इथं काय सांगितलंय संतांनी? वारली तर परत येणार नाही. चिंता काय करायची? मारून टाकायची. कशी मारून टाकायची? अगोदर काय करावं लागेल? चिंता मारण्यासाठी काय करावं आपल्याला वासना वडाळ गाय गड्यानो, वासना वडाळ.
वासना वडाळ गाय गड्यानो, वासना वडाळ गाय. वासना वडाळ गाय गड्यानो, वासना वडाळ गाय.
ही चिंता तुम्हाला वाटतं का सहज सहज तुम्हाला सोडेल असं वाटतंय का? नाही. पहिल्यांदा काय करावं लागेल आपल्याला? वासना वडा, वासना जी आहे काय करावं लागेल? जाळून टाकावं लागेल. पहिलं सांगितलं, तिथं बाजूला गेली नाही, आम्हा जन्म मरण नाही. त्याच्यामुळे काय आहे? संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. साधा आणि सोपा आणि सुटसुटीत काय मला महाराज विषयाचं प्रयोजन आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये माळ घातल्यापासून समाधानी आहेत का? महाराज, आपला रात्रीच परिचय झाला, आपला काय जास्त परिचय, पण तुमच्या चेहऱ्यावर जे ते सांगतंय की आम्हाला लेकराला सांगतंय की आज 70-80 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या वयावर जे तेज आहे ते आज 22-25 वर्षाच्या तरुणाच्या चेहऱ्यावर आहे. का? आपली रस्ता हुकलाय, आपला काय झालाय, आपला राजमार्ग हुकलाय. आपल्याला मार्गदर्शन करणारा योग्य व्यक्ती आपल्याला सद्गुरु रूपी माय आपल्याला भेटलेली नाही. त्याच्यामुळे काय होतंय की आपलीच लेकरं आपलंच ऐकत नाहीत. त्यावेळेस काय झालेलं असतं की आपला अगोदर रस्ता चुकलेला असतो. म्हणून सांगितलं महाराजांनी, आपली आपण करा सोडवण, संसार बंधन सोडावे. मग आपण जर आपल्या योग्य मार्गावर असतील तर काय करावं लागेल? मागच्याला सुद्धा त्या मार्गाने यावं लागेल. आणि त्या मार्गाचं जर नियोजन आपल्याला समजून घ्यायचं असेल तर देवाला सुद्धा संदीपान ऋषीच्या आश्रमामध्ये जाऊन काय केलं करावं लागलं महाराज? कृष्ण भगवंताला लाकडं फोडावं लागली. प्रभू रामचंद्राला वशिष्ठ ऋषीच्या आश्रमावर जाऊन काय करावं लागलं? लाकडं फोडावं लागली. मग आम्ही आणि तुम्ही कुठल्या झाडाची पानं, त्यावेळेस सुद्धा भगवंताला तिथं अवतार घेण्यासाठी काय करावं लागतं? संतांचे पाय धरावं लागतं. संतांची काय करावं लागतं? संगत करावं लागती. त्याच्याशिवाय त्याला काय होत नाही, उतार नाही. दशरथ राजाच्या घरामध्ये प्रभू रामचंद्राला जन्म घेऊन सुद्धा काय करावं लागलं? गुरु घरी 12 वर्ष जाऊन काय करावं लागलं? ते ज्ञान घ्यावं लागलं. म्हणून ते ज्ञान पैगा बरवे तरी मनी अज्ञान आले आणि संताया वदावे सर्वस्व. मग ह्या संतांचं जर आपण सर्वस्व झालो तर संत काय करतील आपल्याला? आपल्याला आपलं जे बोट धरलंय ते आपल्याला मार्गस्थ केल्याशिवाय सोडणार नाही. म्हणून कुणावरती विश्वास ठेवायचा? संत पायी माथा तरी विश्वासे संत पायी
माझा धरिता विश्वासे, संत पायी माझा धरिता विश्वासे, संत पायी माझा धरिता विश्वास.
पाणी चांगलं साहित्य.
संतांच्या पायामध्ये कसा भाव सद्भाव धरायचा.
बेडसे बरं का?
मग ते तुमचं जे काय कार्य आहे ते काय करून घेतील? पूर्ण करून घेतील. कारण का सगळे रस भेटतील. काय भेटतील? सगळे रस भेटतील, पण राम रस जर भेटला तर देव पाहावयासी निर्वाणी देव भेटतील.
आता चालू आहे.
देव तुम्हाला भेटायची गोष्ट नाही.
थोड्या वेळात.
तुम्ही पाहिल्याच्या नंतर तुम्हाला काय करतोय देव? देवच करून टाकतोय. काय त्याच्यामध्ये? राम म्हणता आणि पदी बैसोनी पदी घ्यायचे.
गणेश नाही काय?
काय हा मार्ग काय? तुका म्हणे सोपे आहे सर्वांनी शहाणा तो धनी. मग किती सोपं आहे बरं? मग किती सोपं आहे? कधी आपण काय करायचंय? हा प्रचार फक्त आपल्या पुरता ठेवायचा आहे का? अरे तुला कळालं, तुझ्या पुरता वापर कर ना. जगाला कशाला शिकवायला निघाला? जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. त्या भूतांना ते कळणार नाही, माऊलीने सांगितलं. त्याच्यासाठी काय आहे प्रयोजन? तुला कळालं, तू काय कर, दुसऱ्याला सांग, त्याचा उद्धार कर. जे जे ठावे आपणासी ते ते सांगावे इतरासी, शहाणे करून सोडावे सकल. का आपल्याकडे जे आहे, जे आहे थोडकं थोडकं संतांनी मिळालं, ते काय करायचं? वाटल्याने काय होतं हे धन? पायोजी मैने राम रतन धन पायो, पायोजी मैने राम रतन धन पायो. इस धन धन की कोण बडाई. हे जे धन आहे कसं आहे? वाढत चालतंय. राजाची कन्या होती कोण? मीराबाई. एवढा विरोध झाला राजाकडून, विषाचा पेला सुद्धा दिला तर सत्करून विश्वचक्राने काय केलं? ते विषाचं सुद्धा काय करायला लागलं त्याला? अमृतामध्ये रूपांतर करावं लागलं. आणि त्या राजाच्या कन्येकडून सुद्धा काय केलं की अमृत लोकांना श्रवण करण्याचं कार्य काय करेल? माझं कृष्णाचं नाव काय करील? वाटोळं करून टाकील. मग आता हिला काय करायचं? राज घराण्याचे जे काही नियम नीती आचार आहेत ते पाळत नाही. ते काय करायला लागली? पायात घुंगरू बांधायला लागली, खोटं नाचायला लागली, कीर्तनात नाचायला लागली की आपल्या खानदानाचं काय करणार? नाव आता मिसळणार.
कुणाचा मोबाईल आहे?
मग तिला काय करायचं आपण? विषाचा प्याला द्यायचा. तिला काय करायचं? मारून टाकायचं. पण ते सुद्धा विषाच्या प्याल्याचं काय करावं लागलं? अमृतामध्ये रूपांतर करावं लागलं. ते सुद्धा जशी रामावरती कृपा झाली, तशी जशी कृष्णावरती कृपा झाली, तशीच कृपा आपल्यावर सुद्धा सद्गुरूची असते, पण ते आपल्याला कळत नाही. मग हे कळण्यासाठी हे जे प्रयोजन आहे, हे नामयज्ञ सोहळा. हा नामयज्ञ सोहळा फक्त आपण येऊन कीर्तन करून जाण्यासाठी नाही, तर दरवर्षी काय झालं पाहिजे? तर आपल्या गावामध्ये 12 वर्षात बरीच काही प्रगती झाली. कारण का या संत मंडळीचे ज्यावेळेस पासून इथे पाय लागले, धर्मराज दादा महाराज सारखे महाराज लोक येतात, गोते महाराज सारखे महाराज येतात, साखरवाडीचे महाराज येतात, आळंदीहून पंढरपूरहून त्या महाराज यायला लागले. हे प्रत्यक्षात काय? हे प्रत्यक्ष भगवंतच आहे, प्रत्यक्ष देवच आहे. पण आपल्याला तो देव दिसतो का? तो देव दिसणार नाही. त्यासाठी काय करावं लागेल? संत संगतीमध्ये यावं लागेल. संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख,
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.
हलू नका, हलू नका.
साधू थोर जाणा, साधू थोरं कलियुगामध्ये साधूचं रक्षण करण्यासाठी सतयुगामध्ये, त्रेतायुगामध्ये रामाला, शंकर भगवंताला रक्षण करावं लागलं, तसं कलियुगामध्ये काय? रामकृष्ण नामी ही दोन्ही साथी. राम कृष्ण सतयुग, त्रेतायुग, पण हरी काय या कलियुगामध्ये आता उभा आहे, तो हरी काय होणार नाही, दिसणार नाही. कसा दिसणार नाही? ह्या चमडीच्या डोळ्याने दिसणार नाही. त्याला सद्गुरूची दृष्टी आपल्याला काय करावं लागेल?
ते कोणचा मोबाईल मागून मग बरं?
ते नाम घ्यावं लागेल.
हे काय मी काय काढतोय?
ते काय करावं लागेल? संपुष्ट ह्याला ते पेटी करोडी कोटी.
MP.
मग काय होईल? संत दर्शनी हा लाभ.
लय बारीक फोन आहे.
पद्मनाभ जोडी. हे आईच्या वचनात गर्भामध्ये दिलेलं वचन ते आज पूर्ण होईल.
आयफोन आहे.
ह्याला म्हणतात. पण ते कधी साधूची संतांची कृपा झाल्याशिवाय सुद्धा रामाला धर्माचं रक्षण करण्यासाठी, या राजमार्गावर चालण्यासाठी संत तुकारामाला जन्म घेऊन पहिलं चरण घ्यावं.
आयफोन आहे खरंच. iPhone 20. जमा.
धर्माचे पालन.
64 निघलाच नाही भाऊ. नावच नाही काय ह्याचं.
धर्माचे पालन.
एक तास मोबाईल धर. काय? एक तास मोबाईल
धर्माचे पालन.
हात अवघडला तर.
धर्माचे पालन. धर्माचे पालन.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
एकदम वाजवाय वाजवाय.
धर्माचे पालन.
धर्माचे पालन.
धर्माचे पालन.
करणे
ही कुठे रे? ते ही बारका.
करणे पाखंड खंडन,
ऐ,
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
करणे आम्हा पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे आम्हा
ही गोल आहे का त्यांच्या तोंडावर धरायचं?
वा.
मग आपण हा नाम यज्ञ करायचा, या धर्ममंडपात कशासाठी उभं राहायचं? हे एक तप पूर्ण झाल्यावर आपल्याला हा राजमार्ग संतांनी मार्गदर्शन केलं. आता ह्या मार्गात, ह्या राजमार्गावरती असताना आपण काय करायचंय?
काय होतं?
हे आपले जे संतांचे जे आचरण आहे, त्या आचरणाशी आपण जाऊन काय करायचंय?